नवी मुंबई पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून नवी मुंबई बेलापूरमधील एका लॉजवरून धाड टाकून दोन संशयित व्यक्तींना ताब्यात घेतले असता त्यांच्याकडे 40 ग्रॅम वजनाचे हेरॉईन ड्रग्ज आढळून आले. दोघांनाही पोलिसांनी अटक करून कसून चौकशीत आणखी 7 आरोपी निष्पन्न झाले. त्यांच्याकडेही 80 ग्रॅम हेरॉईन ड्रग्ज सापडले. असे एकूण 45 लाख किमतीचे 120 ग्रॅम हेरॉईन ड्रग्ज सापडले आहेत. या कारवाईत एकूण 9 आरोपींना अटक केले असून नवी मुंबईतील अनेक ठिकाणी विक्री करण्यासाठी थेट पंजाबमधून आणलेले ड्रग्ज पोलिसांनी कारवाई करून हस्तगत केले आहेत. तर याबाबत आणखी सखोल तपास सुरू असल्याचे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक राजपूत यांनी सांगितले.
माननीय पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे साहेब, सह आयुक्त मान्य संजय एनपुरे साहेब, तसेच आमचे ॲडिशनल CP Shri Deepak Sakore साहेब व DCP काळे साहेब यांनी वारंवार अंमली पदार्थ नवी मुंबई व परिसरात विक्री होऊ नये यासाठी मोठे मोठे कार्यक्रम आतापर्यंत अंमली पदार्थ विरोधी जनजागृतीचे घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे आमचे जे पथक आहेत अँटी नार्कोटिक सेलचे PSI Shri Sandeep Nigale व त्यांच्या टीम यांनासुद्धा वारंवार सूचना दिलेल्या आहेत. त्या अनुषंगाने दिनांक 4/7/2025 रोजी senior PI Sandeep Nigale anti narcotic cell यांना बातमी मिळाली की काही इसम पंजाबहून हेरॉईन हे अंमली पदार्थ घेऊन बेलापूरमध्ये विक्रीसाठी एका लॉजवर थांबलेले आहेत. त्या अनुषंगाने तिथं छापा टाकला. त्या ठिकाणी परमजीत सिंग, महिंदर सिंग आणि सुखविंदर दारा सिंग हे दोन पंजाबी इसम तिथे मिळून आले. त्यांना ताब्यात घेतले असता त्यांच्या ताब्यात 38 ग्रॅम हेरॉईन मिळून आलं आणि नंतर त्यांना विश्वासात त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली व त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांचे अजून दोन साथीदार सतनाम सिंग, सुखदेव सिंग आणि सुखविंदर सिंग, मुकंद सिंग हे सुद्धा पंजाबमधलेच रहिवासी आहे. हे ट्रक चालक किंवा असे कामं करतात आणि तिकडून अंमली पदार्थ घेऊन येऊन इथं नवी मुंबई परिसरात विक्री करतात. तर त्यांनी ज्या ज्या लोकांना विक्री केलेले होते असे एकूण आम्ही आतापर्यंत 9 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत व सर्व आरोपींकडून जे जप्त झालेले हेरॉईन अंमली पदार्थ आहे असे 120 ग्रॅम हेरॉईन वजन असलेले अंदाजे 47 लाख रुपये मार्केटमधली त्याची किंमत आहे ही जप्त केलेली आहे.